सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर समिधा कुलकर्णी स्वामींसुद्धा फुल दिलं बरं का. समिधा कुलकर्णी ताई अमेरिकेवरून बघा ताईंची प्रकट दिन गुढीपाडवा स्पेशल ऑर्डर आहे बरं का. तर स्वामींची ताईंनी काय काय घेतलंय, मूर्ती, वस्त्र, समई, भरपूरशी मोठी ऑर्डर आहे बरं का ताईंची. जवळपास ही ताईंची जी ऑर्डर आहे ती 35,000ची ऑर्डर आहे बरं का. ह्याच्यामध्ये चांदीच्या सुद्धा बऱ्याचशाच गोष्टी ताईंनी इन्क्लूड केलेल्या आहेत. आता बऱ्याचशाच ताई बाहेरच्या देशामधल्या म्हणतात की ताई आमच्यापर्यंत तुपाचे दिवे अगरबत्ती का पोचत नाहीये, कारण ट्रान्सपोर्टेशनने बाहेरच्या देशामध्ये तुपाचे दिवे अगरबत्ती चांदी पाठवाय अलाउड नाहीये. पण ताईंचे भाऊ जे आहेत ते ठाण्यामध्ये राहतात, तर तेही सगळी ताईंची ऑर्डर घेऊन अमेरिकेला जाणार आहेत प्रकट दिनापर्यंत. तर ताई बघा आपल्याकडे भरपूरसं त्यांनी पूजा साहित्य खरेदी केलेलं आहे. तर तुम्हाला मी ताईंची एक एक वस्तू दाखवणार आहे. आणि बघा ज्या समईबद्दल काल जवळपास बघा 150 ताईंनी आमच्याकडे इन्क्वायरी केली, त्या समय म्हणजे ह्या 22 इंचाच्या आहेत बरं का. तुम्ही बघू शकता सगळ्यात मोठ्या साईजची समई ताईंनी ही आपल्याकडे बुकिंग केलेली आहे बरं का. क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि ही ताई जे आहे ते त्यांच्या मंदिरामध्ये स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त त्यांनी एक फंक्शन ठेवलेलं आहे आणि तिथं सगळेजण स्वामींच्या दर्शनाला येणार. तर स्वामींची बघा ताईंनी आपल्याकडं मूर्तीसुद्धा घेतलेली आहे. एकूण ताईंच्या 2 मूर्ती आहेत. ही जी आहे ती ताईंच्या मैत्रिणीची आहे आणि वरदहस्तसुद्धा ताईंनी घेतलेली आहे. तर प्रकट दिन त्यांच्याकडे स्वामींचा त्या जोरदार साजरा करतात. ताईंकडे अगोदर स्वामींचा फोटोच होता, पण ह्या वर्षी ताईंनी बघा आपल्याकडे स्वामींची मूर्ती आणि एवढं सगळं पूजा साहित्य खरेदी केलेलं आहे. जवळपास बघा 22 इंचाच्या ह्या सगळ्यात मोठ्या समय आहेत, बघू शकता. आणि ताईंच्या आणि अजून एका दादांच्या केंद्रासाठी ऑर्डर होते, त्या या कस्टमाइज करून आम्ही बनवून घेतलेल्या आहेत. जवळपास बघा 5000 क्वांटिटीमध्ये या समया बनवून घेतलेल्या आहेत. अगदी बघा भरपूरशा ताई काय करतायत प्रकट दिनमध्ये दिवशी का नाही मंदिरात किंवा कुठल्या तरी मंदिरात किंवा मठात अशा देतायत ताई, त्यांचे भरपूरसे अनुभव सुद्धा आहेत. त्यामुळे खास त्यांच्यासाठी आम्ही बनवून घेतलं. तुम्ही घरामध्ये सुद्धा तुमच्या कार्यक्रम असेल तरी लावू शकता, सिंगल घेतली तरी मिळेल आणि जोडी सुद्धा मिळेल. तर बघा सिंगल जी आहे ती 2750 रुपयाला तुम्हाला सिंगल समय मिळणार आहे. तुम्ही जोडी सुद्धा घेऊ शकता. तर ताईंचं बघा पंचमुखी हनुमान, आता ताईंना बघा पंचमुखी हनुमान त्यांच्या घरामध्ये पूजा करायला सांगितली, त्यामुळे हा ताईंचा कस्टमाइज करून आम्ही बनवून घेतलाय बरं का. त्याच्यावरती बघा चांदीचं कोटिंग आहे आणि हा जो पंचमुखी हनुमान तुम्ही ताईंचा बघताय तो मार्बलमध्ये आहे. त्याचबरोबर बघा ताईंची एक एक ऑर्डर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. पॅकिंग चालूच आहे ताईंचं, कारण ताईंचा भाऊ जाणार आहे, त्यामुळे त्यांना आम्हाला अर्जंट पॅकिंग करून द्यायचं आहे. तर बघा ही सगळी ऑर्डर जी आहे ती ताईंची आहे बरं का, मुंबईमधून अमेरिकेला पोहोचणार आहे.
तर ताईंचं बघा मार्बलमध्ये पंचमुखी हनुमान आहे. तर बघू शकता भगवान हनुमानजींना असा गदा सुद्धा आहे छोटासा आणि मार्बलमध्ये मूर्ती आहे बरं का पंचमुखी हनुमान भगवानजींची. ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा आपल्याकडं अजून एक हनुमान जे आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. ज्यांना पंचमुखी हनुमान घरामध्ये किंवा व्यवसायामध्ये लावायला सांगितलेले आहेत किंवा दक्षिण दिशेला ज्यांचं घराचं तोंड आहे त्यांनी नक्की हनुमानजी लावा. घरामध्ये तुमच्या मूर्ती ठेवा, फोटो ठेवा. तर ताईंचं बघा पंचमुखी हनुमान आहे बरं का आपल्याकडं, तुम्ही बघू शकता क्वालिटी खूप सुंदर आहे पंचमुखी हनुमान. आणि ह्या बघा सिल्वर कोटिंग मार्बलमध्ये खास कस्टमाइज करून ताईंसाठी आम्ही बनवून घेतले आहे. तुम्ही बघू शकता किती कोरीव पण आहे बघा ह्या हनुमानजींचा आणि प्राइस पण तशीच आहे बरं का. तर ताईंची ऑर्डर खूपच मोठी आहे आणि तुम्हाला एक एक ऑर्डरमधल्या वस्तू बघायला मिळतील. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा पंचमुखी एक हनुमान आहे ताईंचा. तर बघा हा सुद्धा एक पंचमुखी हनुमान तुम्हाला दाखवते बरं का. आपल्याला हा सुद्धा छोट्या साईजमध्ये मिळतो, अगदी मार्बलमध्येच आहे आणि ह्याच्यावरती 24 कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे. ज्यांना अगदी छोटासा हवा आहे, हा छोटा आहे बरं का साईजने, तर हा सुद्धा एक पंचमुखी हनुमान आपल्याकडे उपलब्ध आहे मार्बलमध्ये, 24 कॅरेट गोल्डचं बघायला पॉलिश आहे. ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. ऑनलाईन सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता किंवा शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर बघू शकता ताईंची शंखचक्र जोडी आहे बरं का. शंखचक्र जोडी सुद्धा ताईंनी घेतलेली आहे पितळेमध्ये. शंखचक्र जोडी हे दिव्यामध्ये बघा तुपाचा दिवा ताई लावणार आहेत. तर बघू शकता 1 तास 10 मिनिटं चालणारे ताईंनी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या डब्याचे एकूण आमच्याकडे 12 डबे ऑर्डर केले. तर बघा चाललंय अमेरिकेला सामान, तर ताई म्हणले की जेवढं ताई तुम्हाला पाठवता येईल तेवढं पाठवा. आणि ताईंनी बघा हे दिवे घेतले, याच्यामध्ये बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा दिवा लावा. आता बघा प्रकट दिन येतोय आणि गुढीपाडवा सुद्धा आहे, कारण तुपाच्या दिव्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर बघू शकता हा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा डब्बा आहे बरं का आपल्याकडं. ह्या डब्यामध्ये एकूण 50 वाती आहेत. तर ताईंनी आपल्याकडे हे जवळपास 6 म्हणजे अर्धा डझन डबे घेतलेले आहेत. कारण ताई म्हटल्या की कमीत कमी ताई 3-4 महिने तर मला हे डबे जावे, कारण भारतातून सामान येतंय, ह्याचा आनंद तर त्यांना वेगळाच आहे. तर बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा हे तुपाचे दिवे 1 तास 10 मिनिटं चालणारे ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. आणि हा बघा महालक्ष्मी ह्याच्यामध्ये अर्धा तास चालणारा सुद्धा आपल्याकडे शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा डब्बा आहे, तो सुद्धा ताईंनी 12 घेतलेले आहेत कारण आरती करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता हे शंखचक्र दिवे बरोबर 1 तास 10 मिनिटं चालतात. आता अर्धा तास चालणारे बघा हे दिवे ताईंनी घेतलेले आहेत पंचारतीसाठी, ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. तर ताईंनी बघा पंचारती घेतली, तर बघू शकता ह्याच्यामध्ये तुम्ही बघा तुपाचे दिवे अर्धा तास चालणारे लावू शकता, 1 तास दिवा मोठा होतो जरासा. आरती पंचारती देवी देवतांची करण्यासाठी ताईंनी बघा हा आपल्याकडं पंचारती सुद्धा पितळेची घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये लावण्यासाठी बघा ताईंनी आपल्याकडे तुपाचे दिवे घेतलेले आहेत. तर बघू शकता क्वालिटी पण खूप सुंदर आहे बरं का या दिव्यांची. तर असं हे ताईंनी आपल्याकडे पूजा साहित्य घेतलेलं आहे. आणि पंचारती बघा आपण अगदी देवी देवतांना असं ओवाळू शकतो, एवढी सुंदर आहे बरं का. आणि प्युअर ब्रासमध्ये आहे, म्हणजेच प्युअर पितळेमध्ये आहे. तर ह्याच्यामध्ये अर्धा तास चालणारा तुपाचा डब्बा घ्या. हे बघा हा ताईंनी घेतलेला आहे जवळपास 1 डझन.
तर अशी ताईंची ऑर्डर आहे अमेरिकेवरून. तर ताई तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. तर बघू शकता तुम्ही ताईंनी बघा 6 मोठे डबे आणि हे 1 डझन घेतलेले आहेत. तर एवढं मोठं सामान ताईंचं भाऊ दुबईला घेऊन चाललेत. तर ताई सुद्धा खूप खुश आहेत, कारण आपल्या इंडियामधून काहीतरी येतंय म्हटलं की प्रत्येकालाच आनंद होतो. तर त्यासोबत बघा ताईंनी आपल्याकडे बघा हे दिवे सुद्धा घेतलेले आहेत. हे दिवे ताईंनी घेतले आहेत बरं का, लोटस स्मॉल दिवा. तर हे बघा दरवाजामध्ये वगैरे लावण्यासाठी ताईंनी बघा प्रकट दिनसाठी त्यांच्या फ्रेंड सर्कल साठी त्यांनी गिफ्ट देण्यासाठी हे आमच्याकडे घेतलेले आहे. जवळपास बघा ह्याची ऑर्डर आमच्याकडे ताईंची 5 डझनाची आहे बरं का. तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तर 5 डझन ताईंनी हे दिवे घेतले. ह्याच्यामध्ये वेगवेगळे ताईंनी आमच्याकडे घेतलेले आहेत कलर. तर त्या रिटर्न गिफ्ट म्हणून सर्वांना एक एक दिवा, कारण दीपदान हे सर्वात मोठं श्रेष्ठ दान आहे. दुसऱ्याच्या घरामध्ये प्रकाश आपल्यामुळं उजेड प्रकाश मिळत असेल, आपल्या आयुष्यामधला अंधकार दूर होतो. तर ताईंनी बघा एकूण हे आपल्याकडे घेतलेले आहेत, खूप मोठी क्वांटिटी आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा बघा तुम्ही असं स्क्रू काढू शकता. हे बघा असा स्क्रू काढून तुम्ही नाही का 1 तास 10 मिनिटं लक्ष्मीची सेवा असेल, स्वामींची असेल, असे स्क्रू काढून तुम्ही 1 तास 10 मिनिटं चालणारे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे लावू शकता. तर हे ताईंनी बघा कलर तुम्हाला बघायला मिळतील. हे सुद्धा आपल्याकडे ताईंनी 2 घेतलेले आहेत. तर बघू शकता पेढ्यासारखा पण पेढा नसणारा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा ताईंनी घेतलेला आहे. तर ताईंचे दिव्यांचे कलर खूप भारी भारी आलेत बरं का. ताई म्हटले आणि खास त्यांच्यासाठी आम्ही बनवून घेतलेत बरं का. त्या म्हटले की ताई मला एकसारखे कलर नको आहेत, थोडे 3-4 मला ऑप्शन द्या, म्हणजे मला रिटर्न गिफ्ट देताना चांगलं वाटेल. तर हे सुद्धा ताईंचे दिवे जे आहेत ते ऑर्डरचेच आहेत. तर बघू शकता तुम्ही बघितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये तुम्ही तुपाचे दिवे हा स्क्रू काढून लावू शकता किंवा तेलाचे, जसं तुमची इच्छा असेल. पण तुपाचा दिवा रोज सकाळ संध्याकाळी दरवाजामध्ये तुमच्या हे कमळाचं नक्की लावा, कारण कसं आहे लोटस आणि हे कमळ हे माता लक्ष्मीचा सिम्बॉल आहे, त्यांना प्रिय आहे, त्यामुळे ताईंनी हे आपल्याकडे घेतलेले आहेत. बघा हा एक कलर घेतलाय ताईंनी, म्हणजे भरपूर ताई 3 डझन घेतलेत बरं का. त्याच्यामध्ये कलर असे वेगवेगळे आहेत, तुम्हाला जो कलर हवा अगदी तुम्ही तो घेऊ शकता. हा पण सुंदर असा कलर आहे, तुम्ही बघू शकता. कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे बरं का या दिव्यांचं. तर हे पण वेगळा कलर आहे. ताई हा एक कलर घेतला बघा पिंक, म्हणजे फरक आहे बरं का या कलरमध्ये, बघू शकता. हा थोडासा असा पर्पल आहे, पिंक आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन. हे पण ताईंनी 2 दिवे घेतले आहेत. क्वालिटी बघू शकता खूप सुंदर आहे. असे ताईंनी वेगवेगळे दिवे आमच्याकडे ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी बघा म्हणजे मोठी ऑर्डर केली, कारण त्यांच्या फ्रेंडची पण आहे. रिटर्न गिफ्टसाठी काही घंट्या घेतलेल्या आहेत आमच्याकडं. तर रिटर्न गिफ्टसाठी बघा ताईंच्या ह्या 6 घंटे आहेत. तर बघू शकता ही नंदीची घंटी आहे, इथं मध्ये गरुडची घंटी आहे आणि ही छोटी, तर ही छोटी जी आहे ती 99 रुपयाला घंटी आहे बरं काय. बघा रिटर्न गिफ्टसाठी बेस्ट ऑप्शन आहे, फक्त 99 रुपयाला, क्वालिटी उत्तम आहे. आणि 140 रुपयाला नंदी आणि गरुड 140 आणि ही जी तुम्हाला छोटी दिसते ती 99 रुपयाला. तर ताईंनी रिटर्न गिफ्टसाठी हे आमच्याकडे एकूण 6 घंट्या सुद्धा घेतलेल्या आहेत. कारण प्रकट दिन आणि पाडवा ताई म्हटलं मी खूप छान करते आणि सगळे जे आपलं काही भारतातले जे आहेत जेवढी लोकं माझ्या ग्रुपला ते सगळे माझ्या घरी येतात, आमंत्रण मी देते. त्या निमित्ताने काहीतरी आपण आपल्या भारतातले आहोत आणि आपण आपल्या देशातले आहोत आणि आपल्या सगळे आसपासची लोक आहेत ते जमा होतात आणि मग आम्ही जेवण वगैरे करतो आणि खूप छान वाटतं. तर ताईने बघा यंदाच्या वर्षीचा प्रकट दिन अमेरिकेमध्ये स्वामी मूर्ती आर्ट सोबत सेलिब्रेशन करायचा निर्णय घेतलाय. तर बघा ह्या बघा 140 रुपयाला नंदी गरुड आणि ही जी तुम्ही बघता ही फक्त तुम्हाला 99 रुपयाला घंटी मिळते. तर अशा ताईंनी बघा आपल्याकडे 6 घंट्यांची ऑर्डर दिलेली आहे. त्याच बघू शकता ताईंनी बघा आरतीचं ताट घेतलेले आहेत, एकूण 2 घेतलेले आहेत, म्हणजे ताईंसाठी आणि त्यांच्या मैत्रिणीसाठी. तर बघा आरतीचं ताट आणि ह्याच्यावर सगळे शुभचिन्ह आहेत बरं का, तुमच्या बजेटमध्ये आहे. आरती ताट सेट, ओम आहे, स्वस्तिक आहे. तर बघा त्याच्यामध्ये काय काय येणार तुम्हाला, त्याच्यामध्ये बघू शकता एक सुंदरसं निरांजन येतं, एक तुम्हाला बघा घंटी येते आणि त्याच्यामध्ये बघा एक नैवेद्यासाठी वाटी येते, स्वामी किंवा सगळ्या देवी देवतांना बघा पाणी पिण्यासाठी, आणि जड आहे बरं का, छोटासा एक ग्लास येतो ह्याच्यामध्ये ह्या ताटामध्ये. अगरबत्ती बघा तुम्ही अगरबत्ती लावण्यासाठी बघा असं वाटी टाईप आहे, पण ह्याच्यावर तुम्हाला अगरबत्ती लावायचं आहे, अगरबत्तीसाठी सुद्धा अशी एक वाटी येते. तर एकूण बघा 1 2 3 4 5 6 वस्तू तुम्हाला ह्या सेटमध्ये येत आहेत. तर वाटीची क्वालिटी पण सुंदर आहे आणि छोटासा ग्लास आहे स्वामींना पाणी पिण्यासाठी, छोटीशी बघा ही वाटी आहे. तर ह्या सेटमध्ये बघू शकता एकूण तुम्हाला एवढं येते, ह्याच्यामध्ये आरती येते. तर ताईंनी बघा हे एकूण जे सेट आहेत ते आपल्याकडे 2 घेतलेले आहेत, कारण ऑर्डर मोठी असल्यामुळे मी व्हिडिओ करते बरं का, भरपूर मोठे, जवळपास बघा ताईंची ऑर्डर 55,000ची आहे, त्यामुळे मी व्हिडिओ करते, कारण एवढी बाहेरच्या देशात चालली आहे आणि कसं आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पूजा साहित्य बघायला मिळतं. तर ही एक वाटी आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का ह्या सेटची. तुम्ही गुढीपाडव्याला यंदाच्या वर्षी नक्की हा एक तर सेट ऑर्डर करा नवीन नवीन वर्षावरती प्रकट दिनसाठी, किंवा तुम्ही केंद्रात मठात वगैरे सुद्धा तुम्ही देऊ शकता स्वामींच्या आरतीसाठी किंवा देवांच्या. तर हा असं सुंदर आहे रिटर्न गिफ्ट, कोणाच्या घराची वास्तुशांती आहे, पूजा आहे, गृहप्रवेश आहे, अशा वेळेस तुम्हाला हा बेस्ट ऑप्शन आहे. तर बघू शकता एकूण ताईंचे बघा हे 2 आहेत बरं का ताटे, बघा हे एक ताईंचं आहे, ताईंच्या मैत्रिणीचं. तर एकूण हे 2 ताटं आहेत बरं का ताईंची. खूप मोठी ताईने आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑर्डर केलेली आहे, त्याच्याबद्दल ताईंचे खरंच मनापासून धन्यवाद. हे बघा प्रत्येक सेटमध्ये सेम तुम्हाला आणि क्वालिटी एकच असणार आहे बरं का, क्वालिटी चेंज नसणार आहे. तुम्ही बघू शकता रिटर्न गिफ्टसाठी वगैरे खूप बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता आणि क्वालिटी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी म्हटलं की स्वामी मूर्ती आर्ट कमी पडत नाही. ज्या ताईंनी आमच्याकडे अगरबत्त्या पूजा साहित्य घेतलेलं आहे त्या ताईंनी कमेंट नक्की करा. पंचारती तर तुम्ही बघितलीच, ताईंनी पंचारती घेतली होती पितळेची. तर ताईंनी बघा हे 2 नजरबट्टू घेतलेले आहेत आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. आपल्या घराला बघा वाईट शक्ती निगेटिव्हिटीपासून संरक्षण व्हावं, कारण आपल्या घरामध्ये बघा काही लोक नकारात्मक येतात आणि आपल्या घरामध्ये वादविवाद भांडणं होतात, म्हणजे काही लोक निगेटिव्ह खूप असतात. तर बघा आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी, वास्तुदोष दूर होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये बघा नजर लागू नये, व्यवसाय असो घर असो दोन्हीसाठी तुम्ही इव्हिल आहे आणि आपल्याला ओरिजिनल मिळतो बरं का. एवढा मोठा नजरबट्टू तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही, कारण आपण हा बनवून घेतोय. तर बघा ताईंचे 2 नजरबट्टू आहेत बरं का, ताईंनी त्यांच्यासाठी एक आणि त्यांच्या मैत्रिणीसाठी घेतलेला आहे. तर बघा उल्लू म्हणजे माता लक्ष्मी उल्लू बसून येते, त्यामुळे उल्लूचं पण शुभ आहे. आणि घोड्यामुळे बघा आपला व्यवसाय, उद्योग किंवा आपल्याला सक्सेस मिळतो, दोन्हीचं एक विशिष्ट महत्त्व आहे. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही खरेदी तो करू शकता. तर ताईंनी बघा हे एकूण 2 घेतलेले आहेत आमच्याकडे. त्यात बघू शकता ताईंनी खलबत्ता घेतलेला आहे बरं का. आता त्यांना आलं किंवा लसूण वगैरे आपण ह्याच्यामध्ये असं कुटू शकतो. मार्बलमध्ये बघा सुंदर असा ताईंनी एक आपल्याकडे खलबत्ता घेतलेला आहे. ताईंनी एक देवी देवतांचा अभिषेक करण्यासाठी आपल्याकडे सोमपात्र घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये बघा देवी देवतांचा अभिषेक वगैरे होतो. आणि तुळजाभवानी ताईंचं कुलदैवत आहे. तर ताई आपले गेले 2 वर्ष झाले व्हिडिओ बघतायत आणि ताईंची इच्छा होती की ताई तुळजाभवानीची मूर्ती हवी, पण ताईंना मार्बलमध्ये आणि कलरमध्ये हवी होती. पितळेमध्ये कसं कलर नसतो आणि एवढा कोरीवपणा नसतो, त्यामुळे बघा डोळे वगैरे बघा अगदी लेस लावल्यासारखे आहेत, मळवट वगैरे बघा तुळजाभवानी मातेचा. तर सुंदर अशी बघा ताईंनी तुळजाभवानी मातेची मूर्ती सुद्धा आपल्याकडे घेतलेली आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. तर बघा ही ग्रीन कलरची तुळजाभवानी मातेची मूर्ती ताईंनी घेतलेली आहे आपल्याकडं. त्यासोबत अभिषेक करण्यासाठी सगळ्या देवी देवतांचा छोटंसं, अगदी छोटंसं सोमपात्र ताईंनी घेतलेलं आहे. आणि तुळजाभवानी मातेची मूर्ती ताईंनी बघा लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे, जी की बघा 24 कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे. तुम्ही बघू शकता डोळे वगैरे किती कोरीव आहेत, कमळ आहे हातामध्ये आणि कमळावरती विराजमान आहे. आणि त्यासोबत बघा ताईंनी पादुका सुद्धा घेतलेल्या आहेत आपल्याकडं. या पादुका आहेत बरं का लक्ष्मी मातेच्या सुंदर अशा. ह्याच्यावरती बघा सगळे शुभ चिन्ह, सगळे सिम्बॉल आहेत माता लक्ष्मीची. सिल्वर आणि गोल्ड कोटिंगमध्ये 24 कॅरेट सोन्याचं ह्याच्यावरती पॉलिश आहे. तर हा ताईंनी सुद्धा बघा लक्ष्मीची सुद्धा सुंदर अशी मूर्ती घेतलेली आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे बरं का ही लक्ष्मीची मूर्ती. ही सुद्धा ताईंनी आपल्याकडे एक घेतलेली आहे. तर आपण सगळ्या वस्तू ताईंना का दाखवतो, कारण ताईंना त्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायचा होता आणि ताईंना वेळ नसतो तरी ताई रोज रात्री व्हिडिओ बघतात. ताई स्वतः डॉक्टर आहेत, पण व्हिडिओ बघितल्याशिवाय ताई म्हटल्या मला झोप येत नाही, एवढं भारी आणि प्रसन्न वाटतं. ताईंनी बघा एक हॉर्स म्हणजे घोडा घेतलेला आहे आपल्याकडे ब्लॅक कलरमध्ये, कारण घोडा म्हणजे सक्सेसफुल बनवण्याचं प्रतीक आहे. उडता घोडा आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये असावा, कारण कसं आहे आपल्याला प्रत्येकालाच आयुष्यामध्ये सक्सेस हवा असतो किंवा आपल्या आयुष्यामध्ये प्रगती प्रत्येकालाच हवी असते. त्यामुळे बघा उडत्या घोड्याचे चित्र लावतात, काही जण घोडा ठेवतात. तर ताईंनी बघा हा मार्बलमध्ये खास कस्टमाइज केलाय. कल्पना शिंदे ताईंनी पण आपल्याकडे घेतला, तुम्ही बघितलाच होता. तर बघू शकता गोल्ड 24 कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे आणि असा हा ताईंनी सुंदरसा बघा आपल्याकडे उडता घोडा घेतलेला आहे. ताईंनी चांदीचा कुंचन आपल्याकडे बघा मागच्या महिन्यात घेतला होता. तर ताईंनी बघा कुंचन सेवेसाठी भगवान बालाजींची मार्बलमध्ये 24 कॅरेट गोल्डची प्रतिमा असणारा सुंदर अशी प्रतिमा घेतलेली आहे. कुंचन सेवा करताना अगदी कुंचनवरती किंवा कुंचनच्या समोर तुम्ही बालाजी भगवानांची प्रतिमा ठेवू शकता ऑफिसमध्ये, किंवा तुम्हाला एखाद्याला भेट देण्यासाठी सुद्धा खूप सुंदर ऑप्शन आहे बरं का. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. ह्याच्यामध्ये गोल्ड पण आहे आणि तुम्हाला सिल्वर पण बघायला मिळेल. हा बघा सिल्वरमध्ये पण आहे आणि गोल्डमध्ये पण आहे. तुम्हाला जो हवा अगदी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सिल्वर आणि गोल्ड टू टून मध्ये बघा ताईंनी शंखचक्र घेतलेलं आहे मार्बलमध्ये.
टू टोनमध्ये बघा शंखचक्र मार्बलमध्ये सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. त्यात बघू शकता ताईंनी कुबेर भगवानांची सुंदर अशी मूर्ती घेतलेली आहे. कुबेर भगवानांची मूर्ती पंचधातूमध्ये, कारण कुबेर भगवान हे धनाचे देवता आहेत. उत्तर दिशेला तोंड करून कुबेर भगवानांची मूर्ती ठेवा, तुमच्या सुद्धा घरामध्ये बघा धनाची कधीच कमी पडणार नाही, कारण कुबेर भगवान हे धनाचे देवता आहेत. त्यामुळे बघा ताईंनी ही एक मूर्ती घेतलेली आहे आपल्याकडं. तेच बघा आरोग्याची देवता, आता ताई स्वतः डॉक्टर आहेत म्हणून ताईंनी बघा आरोग्याची देवता धन्वंतरी मार्बलमध्ये मागवतली होती, पण अवेलेबल नाहीये. त्यामुळे बघा ज्यांना आरोग्याचे प्रॉब्लेम्स असतील, ज्यांचं आरोग्य सतत खराब असेल, आजार पण जास्त असेल, त्यांनी धन्वंतरी भगवानांची रोज अभिषेक सेवा करा, ते तीर्थ घ्या, तुमची कोणतेही आजार असू दे त्यातून मुक्ती मिळते. तर धन्वंतरी आपल्या घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे, कारण ते आरोग्याचे देवता आहे. तर ताईंनी धन्वंतरीची मूर्ती सुद्धा आपल्याकडे घेतलेली आहे. ताईंनी बघा मंगलमचा कापूर घेतलेला आहे आपल्याकडं, 250 ग्रॅमचे बघा ताईंनी 3 डबे घेतलेले आहेत, 250 ग्रॅमचे 3 डबे. तर बघा ताईंनी मंगलमचा बघा 250 ग्रॅमचे 3 डबे घेतलेले आहेत आपल्याकडे. कापूर घरातली तुमच्या निगेटिव्हिटी दूर करतो. आता ह्याच्यामध्ये छोटे सुद्धा आहेत बरं का 100 ग्रॅमचे. तर हे छोटे सुद्धा तुम्हाला अगदी 100-50 ग्रॅमचं सुद्धा मंगलमचा भीमसेन शुद्ध कापूर मिळेल. हे बघा छोटे सुद्धा डबे आपल्याकडे उपलब्ध आहेत. जे हवे त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा मेसेज करू शकता, कारण कसं आहे एक व्हिडिओ पण झाला आणि ताईंची ऑर्डर असल्यामुळे ताईंना चांगलं वाटतं की माझा यूट्यूबवरती व्हिडिओ आलाय. तर बघा हे ताईंनी 3 घेतलेले आहेत बरं का 250 ग्रॅमचे कापराच्या डब्या, शुद्ध भीमसेन कापूर. तर ताईंनी बघा धूपकोन घेतलाय. तर बघा हा धूपकोन आहे जो की बघा ताईंनी मोगऱ्याचे धूपकोन 2 घेतलेले आहेत एकूण मोगरा धूपकोन. हे बघा हा धूपकोन जो आहे तो खूप चांगलं वाटतं बरं का लावल्यानंतर आणि प्रसन्न वाटतं, केमिकल नसणार आहे. तर ताईंचे बघा एकूण 2 मोगऱ्याचे धूपकोन आहेत. हे बघा मोगऱ्याचे धूपकोन आहेत. चंदन, केसर चंदनचे बघा ताईंनी एकूण 2 धूपकोन घेतलेले आहेत. केसर चंदन हे बघा 2 धूपकोन आहेत ताईंचे केसर चंदन. गुलाबाचे धूपकोन हे बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटी गुलाबाचे धूपकोन ताईंनी 2 घेतलेले आहेत एकूण. आणि हे कोण आहेत बरं का माता लक्ष्मी सेवेसाठी खूप छान आहेत, मोगरा, केसर हिना किंवा चंदन. तर बघा हे ताईंनी 2 गुलाबाचे, म्हणजे एकूण बघा ताईंचे धूपकोन आहेत ते 6 आहेत, म्हणजे अर्धा डझन ताईंनी एकूण हे धूपकोन घेतलेले आहेत सगळे मिक्स, म्हणजे गुलाब, चंदन आणि मोगरा एकूण ताईंनी 6 घेतलेले आहेत. त्याच बघू शकता ताईंचं बघा नॅचरल पंचमुखी एक रुद्राक्ष आहे, त्यांनी त्यांच्या मुलासाठी घेतलेला आहे, सांगितले त्यांना घालायला. तर बघा सर्टिफिकेट सोबत लॅब टेस्टेड पंचमुखी रुद्राक्ष ताईंनी ओरिजिनल आपल्याकडे घेतलेला आहे. ओरिजिनल रुद्राक्ष आपल्याकडे मिळतो, हा सुद्धा ताईंनी घेतलेला आहे त्यांच्या मुलासाठी. ताईंनी बघा हे 2 कमळाचे निरांजन आपल्याकडे घेतलेले आहेत, खूप सुंदर क्वालिटीचे आहेत बरं का. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला छोटा साईज सुद्धा मिळेल. ताईंनी तर मोठे घेतलेत पण मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये बघा हा छोटा साईज सुद्धा आहे निरांजनचा, तुम्ही बघू शकता क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि त्याच्यामध्ये मोठा साईज तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो घेऊ शकता, कारण कसं आहे तुमच्या घरी सुद्धा काही कार्यक्रम असेल किंवा देवी देवतांना तुम्हाला लावायचे असतील किंवा रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा खूप छान ऑप्शन आहे आणि प्युअर ब्रास आहे बरं का. तर ताईनी बघा हे एकूण 2 घेतलेले आहेत आपल्याकडे. बघा हा छोटा साईज आहे, म्हणजे दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये हा छोटा साईज जो हवा अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. प्युअर ब्रास आहे, पितळेचे आहेत. ताईने बघा एक कमळाचा दिवा घेतलेला आहे कुंचन सेवेसाठी. तर बघा ह्याच्यापासून तुम्ही तो शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा दिवा लावू शकता. wholsale मध्ये बघा तुम्हाला हे कमळाचे दिवे मिळत आहेत, कारण माता लक्ष्मीचा सिम्बॉल हा कमळ आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ऑर्डर करा. ताईने बघा पितळेमध्ये एक धूपदाणी घेतलेला आहे, धूप अगरबत्ती धूप कप वगैरे कोण लावण्यासाठी पितळेमध्ये. तर बघा ह्या धूपदाणीमध्ये बघा लावण्यासाठी ताईने आपल्याकडे बघा गोवेद, हे बघू शकता गोवेद, गोवेदचा प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकप घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये बघा ताईने एकूण 3 धूपकप घेतलेले आहेत आपल्याकडे गोवेदचे प्युअर सांब्राणी. बघा गोवेचा धूपकप आहे आणि खूप छान आहे बरं का. घरामध्ये बघा पॉझिटिव्हिटी येते, गाईच्या शेणापासून बनलेला आहे आणि खूप सुंदर क्वालिटीचा आहे. तर एकूण ताईने बघा हे 3 घेतलेले आहेत आपल्याकडे. त्याचबरोबर बघा ताईनी आपल्याकडं ब्रासलेट चार्जिंगसाठी ही आपल्याकडे सेललाईटची प्लेट मिळते ब्रासलेट चार्जिंगसाठी, चार्जिंगची डिश आहे. तर ताईनी बघा रोज कॉईन घेतलेला आहे, झिबो कॉईन घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंचे बघू शकता रोज कॉईन, झिबो कॉईन. ताईने बघा ॲमिथिस व्यसनमुक्ती ब्लॅक मॅजिक निगेटिव्हिटीसाठी हे आपल्याकडं ब्रासलेट घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघू शकता जप करण्यासाठी स्वामींचा आपल्याकडं ही स्फटिकाची माळ घेतलेली आहे. ही स्फटिकची माळ जी आहे ती बघू शकता लॅब टेस्टेड सर्टिफिकेट सोबत आहे बरं का. कारण तुमचा जो काही मंत्र असतो तो अतिशीघ्रपणे सिद्ध होतो स्फटिक माळेवरती आणि ह्याला विशेष असं थंडावा आहे आणि उष्णतेपासून सुद्धा आपलं संरक्षण करते. ज्यांच्या शरीरामध्ये हीट उष्णता आहे त्यांनी नक्की माळ तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये घाला. ही बघा स्फटिकाची माळ सुद्धा ताईने आपल्याकडे घेतलेली आहे, ओरिजिनल स्फटिक माळ आहे बरं का सर्टिफिकेट सोबत. तर ताईंची बघा ही सुद्धा ऑर्डर आहे. ताईनी बघा धनवर्षा सिद्ध कुबेर लक्ष्मी नोट घेतली आपल्याकडे 2000 रुपयाची. तर बघू शकता ही सुद्धा कपाटामध्ये कॅश बॉक्समध्ये तुम्ही ठेवू शकता. कुबेर लक्ष्मी सिद्ध नोट, वास्तू निवारण होतं बरं का, ह्याने वास्तुदोष सुद्धा नाहीसा होतो. उत्तर दिशेला तोंड करून लावली तर रोज पूजा सुद्धा करू शकता किंवा पर्समध्ये कॅश बॉक्समध्ये ठेवू शकता. तर बघू शकता ही शुभ लाभ सुद्धा लिहिलंय, कुबेर यंत्र आहे याच्यावरती. आणि ही सुद्धा ताईंची 2000 रुपयाची नोट आहे. आम्ही सकाळीच विधिवत पूजा केलेली आहे. एकूण बघा ताईंच्या ह्या 4 पर्स आहेत ऑर्डरमध्ये खणाच्या. कलर पण खूप फ्रेश आहेत बरं का खणाच्या पर्समध्ये, तुम्ही बघू शकता. भरपूर ताईने आमच्या ह्या खणाच्या पर्स बघा पिंक कलर आहे, पर्पल कलर आहे, रेड कलर आहे आणि त्याच्यामध्ये बघा ग्रीन कलर. तर बघा ह्या खणाच्या पर्समध्ये एवढे सगळे कलर आहेत. ही सुद्धा ताईंची ऑर्डर आहे बरं का. तर जो कलर हवा मी तुम्हाला एक एक कलर दाखवते, त्या कलरचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला मेसेज करा. सुंदर असा ग्रीन कलर, रेड कलर खणामध्ये, सुंदर असा पर्पल कलर. त्यात बघू शकता पेशवाईमध्ये बघा ताईनी चंद्रकोरची गुढी घेतलेली आहे. खूप सुंदर ह्याचं पण क्वालिटी आहे बरं का. आणि मोरपंखी कलरची बघा ताईनी पेशवाईमध्ये आमच्याकडे गुढी घेतलेली आहे. क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे, कारण चंद्रकोर म्हणलं की महिला वर्गाचा आवडता विषय. ही एक ताईनी घेतली आहे. आणि त्याच्यामध्ये बघा कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवली होती पेशवाईमध्ये बघा नथ पैठणी ही एक ताईंची गुढी घेतली. ताईंची एकूण 2 गुढी आहेत, ही एक आणि ही एक. ताईंनी 2 गुढ्या घेतलेल्या आहेत आपल्याकडे. एकूण बघा पॅराईट पेन 2 आहेत, कारण बघा लोनसाठी वगैरे तुम्ही सही करत असाल फ्लॅटच्या किंवा तुमचं काम लवकर हवं असं वाटत असेल तर बघा लक्ष्मी आकर्षित करणाऱ्या पेनाने साईन करा. तर ताईंनी बघा एकूण आपल्याकडे 2 पॅरेटचे पेन घेतलेले आहेत. ताईंनी एक रुद्राक्ष अगरबत्ती घेतलेली आहे आपल्याकडे, बघू शकता क्वालिटी खूप सुंदर आहे. रुद्राक्ष ही ऑर्डर जी आहे ती ताईंची आणि ताईंच्या मैत्रिणीची दोघींची मिक्स ऑर्डर आहे बरं का. तर ही बघा रुद्राक्ष अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे. मसाला अगरबत्ती बरोबर 1.5 तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती. जवळपास बघा दोघींची ऑर्डर असल्यामुळं 1 लाख क्रॉस होते बरं का ऑर्डर ताईंची, पण एकीची 55,000ची आहे, मिक्स ऑर्डर आहे. ही एक घेतलेली आहे रातराणी अगरबत्ती. त्यासोबत बघा मोगऱ्याची एक अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे, त्यासोबत चाफ्याची घेतलेली आहे आणि सुंदर अशी बघा लव्हेंडर अगरबत्ती घेतलेली आहे ताईंनी. त्याचबरोबर केसर ही अगरबत्ती घेतलेली आहे बघा, एवढ्या अगरबत्ती घेतलेल्या आहेत ताईंनी. त्याचबरोबर बघा नक्षत्रम केवडा, विष्णूंना प्रिय असणारी नक्षत्रम केवडा कादंबरी घेतलेली आहे. त्यासोबत बघा भीमसेन अगरबत्ती घेतलेली आहे. त्यासोबत बघा गणपती पूजा अगरबत्तीचा पुडा घेतलेला आहे आणि जास्वंद. तर सगळ्यातल्या ताईंनी एक एक अगरबत्त्या घेतलेल्या आहेत ट्रायसाठी, कारण ताईंनी आपल्याकडे रुद्राक्ष आणि गुलाब अगरबत्ती ऑलरेडी घेतली होती. तर या सगळ्या ताईंच्या ऑर्डरच्या अगरबत्त्या आहेत. ताईंनी बघा धनाचा कलश, आता कसं असतं माहिती आहे, ह्याचं महत्त्व तुम्हाला सांगते, कारण बघा धन धनाकडे आकर्षित होतं, त्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये उत्तर कोपऱ्यामध्ये किंवा अगदी तुम्ही तुमच्या काउंटरला हा धनानं भरलेला हा जो काही कलश आहे तो तुम्ही ठेवू शकता. घरामध्ये, मंदिरामध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता, किंवा अगदी तुमच्या घरामध्ये बघा लिव्हिंग रूममध्ये तुम्हाला मेन एंट्रन्सला सुद्धा हा तुम्ही ठेवू शकता. तर ताईंनी बघा सिल्वर आणि गोल्डन, कारण हा खास ताईंसाठी आम्ही बनवलाय बरं का. आणि त्यांच्याकडून आम्हाला आयडिया मिळाली की ताई म्हणे की मी एका ठिकाणी बघितलं होता की असा धनाने भरलेला कलश होता त्यांच्याकडे, तो पितळेचा होता, पण ताई म्हणे तुम्ही मार्बलमध्ये बनवा. तर बघा ह्याच्यात सिल्वर आणि गोल्ड 2 टोन 24 कॅरेट गोल्ड ह्याच्यावरती पॉलिश आहे. 2 टोनमध्ये बघा आम्ही ताईंसाठी बनवून घेतलाय. तर ताईंचे बघा दोघींचे ऑर्डरचे 2 आहेत बरं का. हे बघा सिल्वरमध्ये त्यांनी घेतलाय आणि प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे. तर हा बघा धनाचा कलश आहे, याच्यामुळे काय होतं, धन आपल्या घरामध्ये आकर्षित होतं. व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या काउंटरला तुम्ही नक्की हा धनाचा कलश ठेवा, रोज अगरबत्ती तुपाचा दिवा लावा, जेणेकरून ह्यातलं धन कसं वाढतंय, सो तुमच्या आयुष्यात सुद्धा तुमची प्रगती होईल, लाखो काय करोडोपतीने धन तुमच्या आयुष्यामध्ये वाढेल. तर बघू शकता हा धनाचा कलश सिल्वरमध्ये पण आहे आणि गोल्ड आणि सिल्वर 2 टोनमध्ये सुद्धा ताईंनी हे 2 ऑर्डर केलेले आहेत, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. बालाजींची पावलं घेतलेली आहेत बघा ताईंनी गोल्डन कलरमध्ये बालाजी भगवानांची पाऊल. तर बघा ताईंनी सेवन चक्र ट्री घेतलेला आहे आपल्याकडे, एक सेवन चक्र ट्री. आपल्या शरीरामधले जे काही सेवन चक्र आहे ते इनबॅलन्स झालेले असतात, ते बॅलन्स करण्याचं काम हे सेवन चक्र करतं. आणि आपल्याला बघा ओरिजिनल सेवन चक्र ट्री मिळतो, लिव्हिंग रूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, तुम्ही बेडरूममध्ये कुठेही ठेवू शकता. क्वालिटी उत्तम आहे, ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर स्वामींच्या मूर्तीची आपण पूजा करून ताईंना पाठवूया. इतर साहित्याची आपण पूजा करणार आहोत.
स्वामींची 7 इंचाची मूर्ती आहे ताईंची, तर आपण त्यांना विधिवत पूजा करून देऊया. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर ताईंची बघा, हे स्वामी एवढं साता समुद्रा पार चाललेले आहेत बाहेरच्या देशामध्ये, आनंदसुद्धा होतो. स्वामी सुखरूप ताईंकडे जा आणि सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे. तरी स्वामींची बघा 7 इंचाची मूर्ती आहे मार्बलमध्ये, ह्याच्यावरती तुम्ही पंचामृतसुद्धा अभिषेक घालू शकता. तर वरदहस्त स्वामी पण जाणार आहेत बरं का त्यांच्या मैत्रिणीकडे. हे बघा, वरहाताची त्यांनी मूर्ती घेतलेली आहे आपल्याकडून. तर स्वामीसुद्धा चाललेले आहेत अमेरिकेला. ह्यांनासुद्धा बेस आहे बरं का, पाठ ह्यांनासुद्धा तुम्हाला मिळणार. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज स्वामी तुमची सर्वांवरती अशीच कृपा राहू दे. एवढ्या दूर चाललाय तुम्ही साता समुद्रापार, सर्वांवरती कृपा अशीच राहू दे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंसाठी सुद्धा प्रार्थना करा की स्वामी सुखरूप ताईंकडे पोचावे आणि ताईसुद्धा स्वामींचं खूप छान आगमन करतील. ताईंच्या घरी कार्यक्रम पण आहे. आणि ज्यांना स्वामींची मूर्ती हवी आहे, वस्त्रसुद्धा ताईंनी घेतलेत बरं काही. बघा, पॅकिंगचं काम सध्या आमच्या टीमचं जोरदार चालू आहे. बघा, इनवाईससुद्धा इथं आणून ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता. हे इनवाईससुद्धा बिल आहे त्यांचं. हे बघा, दोघींच्या ऑर्डर असल्यामुळे दोघींच्या 2 इनवाईसचे बिल आहेत. आणि बघा, हे 7 इंच मूर्तीचे वस्त्र ताईंचे बघा, वर हाताचे कलर बघू शकता. हे बघा, सुंदर सुंदर कलर आहेत बरं का वरदहस्त स्वामींच्या वस्त्राचे. हे बघा, सगळे कलर आहेत. एकूण ताईने बघा किती वस्त्र घेतले सांगू का, 3 4 5 6 7 वस्त्र घेतलेले आहेत 7 वारांचे. हे बघा, हे 7 वारांचे 7 वस्त्र हे बघा. आणि हे पॅकिंग पण चालू आहे बरं का त्यांचे. बघा, इकडे पॅकिंग पण चालू आहे, इनवाइस पण आहे. आणि सगळे मूर्ती स्वामींचे मूर्त्या बुकिंगचे आहेत. हे बघा, ह्यांचा पण व्हिडिओ करायचा आहे. हे बघा, इनवाइसवरती बसलेत, बुकिंगचेच आहेत सोबत. आता व्हिडिओ सगळ्यांचेच चाललेत करायचे. बघा, हे पण ताईंचे आहेत इनवाइस सोबत. बघा स्वामी ह्यांची सुद्धा पूजा करायची आहे. तर आज दिवसभर बघा प्रकट दिन निमित्त एवढ्या ऑर्डर आहेत की सगळ्यांचे व्हिडिओचं काम सुद्धा चालू आहे आणि डिस्पॅचिंग सुद्धा चालू आहे. सर्वांना मूर्त्या वेळेवरती मिळतील. ज्यांना ह्या समय हव्या आहेत एवढ्या मोठ्या आता अमेरिकेला पोहोचतायत, तुम्ही सुद्धा ह्या मोठ्या समय खरेदी करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. <laughs> स्वामींनी पण आशीर्वाद दिला. तर चला.